जर ते शरद पवारांना दरवाजाच्या बाहेर काढू शकतात, अजित पवार काही करू शकतात. मोठी ताकद आहे त्यांची.
सर, पंतप्रधान हे आजपर्यंत नकली शिवसेना, नकली राष्ट्रवादी म्हणत आलेत, मात्र त्यांनी उद्धव ठाकरे यांना नकली बाळासाहेबांची संतान असं देखील म्हटलेलं आहे.
हे चुकीचं आहे. नकली बाळासाहेबांची संतान म्हणजे तुम्ही बाळासाहेबांच्या त्यांच्या मातृत्वावर, त्यांच्या पितृत्वावर शंका घेताय का? नकली बाळासाहेब म्हणजे काय? म्हणजे आपल्या बोलण्याला काही मर्यादा ठेवायच्या आहेत की नाही? म्हणजे बाळासाहेबांच्याबद्दल असे अपमानास्पद उद्गार काढणं हे अतिशय चुकीचं आहे आणि मी त्याचा निषेध करतो. त्यांच्या मातेबद्दल संशय घेणं चुकीचं आहे. असं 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 होताच कामा नये, असं होताच कामा नये.
सर, तब्बल 10 वर्षानंतर दाभोळकर हत्याकांडाचा निकाल. सर, तुम्ही ट्विट केलेलं आहे, मोदी असं म्हणालेले आहेत की राहुल गांधी की नानी भी CAA नहीं हटा सकती.
अमित शहा, अमित शहा.
अमित शाह.
तसं ना, म्हणजे त्यांच्या प्रचाराची पातळी किती खाली आली आहे. ते असं म्हणाले की राहुल गांधी की नानी ऊपर से नीचे आए तो भी वो हटा नहीं सकती. आता त्यांची नानी म्हणजे कोण? इंदिरा गांधी. हे काय वाक्य आहे का? म्हणजे तुम्हाला सत्तेचा इतका गर्व असा तो असा भरभरून आला आहे की तुझा बाप जरी वरनं, ते साध्या भाषेत ठीक आहे, पण तुम्ही ज्येष्ठ राजकारणी आहात, देशाची निवडणूक लढली जाते आणि तुम्ही एवढ्या व्यक्तिगत टीकेवर जाता की तुझी आजी जरी आली तरी काही करू शकत नाही. तुम्ही महान आहात, तुम्ही जगजेत्ता आहात, अलेक्झांडर नंतर तुम्हीच आहात. कमीत कमी इतकी मगरुरी दाखवू नका.
सर, अजित पवारांनी पुन्हा एक वक्तव्य केलेलं आहे. अशोक पवार यांना मंत्री करतो असं शरद पवारांनी सांगितल्यानंतर अजित पवार म्हणतात की कसा मंत्री होतो तेच बघतो. ज्याप्रमाणे शिवतारेंना सांगून पाडलं होतं त्याच प्रकारचं वक्तव्य अजित पवारांनी पुन्हा केलेलं आहे.
अजित पवार काही करू शकतात. जर ते शरद पवारांना दरवाजाच्या बाहेर काढू शकतात, अजित पवार काही करू शकतात. मोठी ताकद आहे त्यांची.
सर, नरेंद्र मोदी यांनी अजून एक उदाहरण दिले की उद्धव ठाकरेंचा उल्लेख बाळासाहेबांची नकली संतान असा केला.
झालं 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 झालं. सर, हिंदी में जानना.
राजकारणातील प्रत्येक अचूक बातमीचे सर्वात आधी अपडेट्स मिळवण्यासाठी Sarkarnamaच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.